इथून किल्ल्याचा व्ह्यू तुम्हाला पूर्ण दिसेल 360. कोरीगड. तू येणार ना पुण्याला शिकायला?
कशी बोलली ते
हा.
झालं मग, तू आलाच लोणावळ्याला आता पावसाळ्यात गर्लफ्रेंडला घेऊन.
मग कल्याण. पावसाळा हिवाळा विकेंड इकडे.
कट, हे कट करता.
जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ. मी तुमचा मित्र kiran thakare freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर एक महिना आम्ही कोकणात काढल्यानंतर आता पुण्यात आलो आहे. तर आज आम्ही प्लॅन केला आहे कोरीगडला जायचा. तर माझ्यासोबत एवढे जण आहेत, माझे नातेवाईक आहेत सगळे, हा माझा मित्र अनिकेत. तर आता आम्ही निघलो आहे कोरीगड वाया लोणावळा. तर चला मग जाऊ कोरीगडला.
आय शपथ.
तर मित्रांनो, कोरीगड आहे ना माझ्या घरापासून 80 किलोमीटर आहे. तर आम्ही 1.5 घंट्यात पोहोचू कोरीगडला. लोणावळा नॉर्थ 4 आलं वाटतं, नॉर्थ 4.
गणपतचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला त्यांचा.
नाश्ता करायला, नाश्ता करतो आम्ही. नाश्ता काय, वडापाव खातो आणि मग जातो, कारण की तिकडे गेलो काही भेटणार नाही मग. चला घ्या एक एक. तर आम्ही पोचलो लोणावळा. आता लोणावळ्यापासून 25 किलोमीटर आपला कोरीगड आहे.
नॉनव्हेज प्रेमी सगळं जाम. चालत गेलेलं परवडते, चालत गेलेलं परवडते.
पावसाळ्यात सगळा जाम असतो इकडं, चालत गेलं बरोबर.
चिक्की
मदनलाल चिक्की, चिक्की खाल्ली की दात तुटतात.
काय बाबा की चिक्की तुटत नाही खरं.
पण तिकडे वातावरण झालं पावसाचं, बघ तू ढग आहे तिकडं. तर अनिकेत म्हणतो लोणावळ्यामध्ये आलं की गोल्डन वडापाव नक्की खाऊन जा, खूप फेमस आहे.
मी खाल्लेलं.
I love Lonavala. हे धरण इंग्रजांच्या काळातलं आहे. ते इथं आले होते राहण्यासाठी, थंड हवेचं ठिकाण होतं ना लोणावळा.
बाबो. हा.
ते इथेच राहत होते बा. तू कल्चर लागतो या लक्षात येईल लगेच, घरांची बांधणी वगैरे वेगळी दिसते.
हा.
कोकण टाईपच आहे, जास्त पाऊस पडतो ना इकडं,
कोकण टाईप.
हा.
तर म्हणून तर पर्यटक लोक येतात इकडं खूप. तर यांना जाऊ का घेऊन घनगडला? <laughs>
यांचा घनगड होईल.
यांचा घनगड होईल मग, डबल उठणारच नाही, परत म्हणणारच नाही चला गडावर फिरायला.
तर वरती गेल्यानंतर घनगड सारखा खरं भारी वाटते
आता हे माझ्यासोबत आहेत ना लहान मुलं, म्हणून मी कोरीगड चाललोय. कोरीगड इझी आहे, पण याच रस्त्यानं घनगड पण आहे. तर पण घनगड थोडा डेंजरवाला आहे. 2-3 पॅच डेंजर आहेत घनगडमध्ये.
ते. रॉक पॅच अवघड आहे ना थोडा.
रॉक पॅच ना.
हा तो
तो आता धनु शेट होणार आहे, आयफोन घेणार तो आयफोन.
मस्त एक असे
दहावी पास झाला आमचा धनू, त्याला भेटले 73%.
ते ते असे बेंटिक्सचे 4-5 चेन घे मस्त.
बेंटेकच्या आणि चरोली डॉन, चरोली डॉन.
चरवली.
भाव.
एक RX 100 घे.
धनुष RX 100 घेणार तो आणि आयफोन, हे ते जो ड्रीम आहे ते.
बस, बस.
मी तुला कोल्हापूरवरून चप्पल पाठवतो मस्त.
हा, कोल्हापूर चप्पल.
बस.
हे आपलं आहे ना shivaji maharaj की जय.
नौसेना
ना?
म्हणजे थोडी ना.
तू येत असतो ना इकडं?
हा.
गर्लफ्रेंडला घेऊन?
नाही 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 नाही, मी माझा काय इथं संबंधच नाही माझा.
बरं, तुला गर्लफ्रेंड आहे की नाही सांग.
नाही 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 बाबा.
ब्लॉग मध्ये टाकलं ते.
ब्लॉग मध्ये टाकणार आहे ते.
टाका टाका, त्यात काय.
कारण मी मगाशी बोललेलं ते.
तू येणार ना पुण्याला शिकायला?
हा.
झालं मग.
मग कल्याण.
तू आलाच लोणावळ्याला आता पावसाळ्यात गर्लफ्रेंडला घेऊन.
पावसाळा, हिवाळा, विकेंड इकडे.
कट, हे कट करता.
इकडे एवढं आरसीसीला कशी परवानगी मिळते रे?
इकडं ते आंबे व्हॅली ना, इकडे श्रीमंत लोकांसाठी बनवलंय आंबे व्हॅली.
अरे ते बनवते.
त्यांच्यासाठी ते रस्ते किती सगळे चांगले करून ठेवले. इथून एक रस्ता जातो, हा जाईल इकडे तुंगला आणि हा जाईल कोरीगड, घनगड, तैलबैल. तर ज्यांना तुंग जायचं त्यांनी लेफ्ट घ्यायचं. कोरीगड एवढा मोठा दिसतो. आम्ही पेठ शहापूरला बसलोय, तर हेच बेस्ट विलेज आहे पेठ शहापूर. समोर जाऊन आम्ही आता गाडी पार्क करणार. पार्किंगचे I think कारसाठी 50 रुपये घेतात, टू व्हीलरसाठी 20 रुपये. आम्ही गाडी पार्क आणि तो रस्ता आहे तो तिकडून जायचं आपल्याला. आम्ही चढायला चालू केलं आहे. तर आता मागे दिसतोय कोरीगड आणि त्याचा दक्षिण बुरुज. तर आम्ही 10 मिनटाची वॉकिंग करून आलो इथपर्यंत. तर कोरी ॲक्च्युली कोरी म्हणजे कोळी जातीची एक पोट जात आहे कोरी. तर इकडे कोरी लोकं भरपूर आहेत, कोळी लोकं, कोरी लोकं. तर त्यांच्या नावावरूनच ते कोरीगड नाव पडलं आहे. तर कोळी समाजाचे बांधव इकडे बरेच आहेत या एरियात. 1647 साली महाराजांनी स्वराज्यात दाखल केला. त्याचबरोबर मग या एरियामध्ये असणारे लोहगड, विसापूर, तुंग, टिकोना आणि घनगड हे सुद्धा किल्ले त्यावेळेस स्वराज्यात सामील झाले. जवान पोरं थकले, जवान पोरं थकले.
कोण थकले? कोण थकले?
हे इथं मार्किंग आहे, इकडून जायचं आपल्याला. तसा किल्ला चढायला सोपा आहे, पाऊण एक घंट्यात तुम्ही किल्ला चढू शकता आरामात. रस्ता नाही मित्रांनो, हा मंदिराजवळ गेलाय, तर हा रस्ता आहे.
दिसेल तर हे कर.
किल्ल्याची माहिती, हा किल्ला आहे ना पहिले निजामशाहीत होता आणि मग महाराजांनी जिंकून घेतला. नंतर 1700मध्ये हा किल्ला मुघलांकडे आला.
मग मुघलांकडून 1818मध्ये कर्नल एफ प्रॉर्थर नावाचा एक माणूस, त्यानं बरेच दिवस प्रयत्न करून मग हा किल्ला जिंकून घेतला. जिंकला तेव्हा मग घनगडसुद्धा इंग्रजांनी जिंकून घेतला आणि मग इंग्रजांचं राज्य सुरू झालं होतं 1800 नंतर. आता स्टेप्स सुरू झाले आहेत, हळू चढा मग नाही दम लागत. गुप्त गुफा आणि गणपती बाप्पा मोरया. काय का पाणी, पाणीवरती
गोवा आहे फक्त.
गुहा आहे पण त्याच्यामध्ये काही नाही पाणी वगैरे. सहाराचं हे आहे, सहाराचा प्रोजेक्ट आहे सहारा. हां छान आला, पोचला होता पहिला बुरुज आला जवळ, जास्त काही वेळ नाही आला. किल्ला चढताना ते मोबाईल पाकेटमध्ये ठेवत जा.
मी लांबनं बघितलं.
सापाची मावशी ती. हा
सरडा आहे का? नाहीतरी मारून उडी मारून अंगावर ठेव.
पाय टाकाय पाणी आहे त्यात. नाही ती सापाची मावशी आहे ना,
दिसत काय पाणी आहे काही?
पाणी एकदम शुद्ध आहे. इकडे पण एक गुफा आहे छोटीशी. हा झोपला. हा
दोन बाकडे
कोरीगडचा आता पहिला महादरवाजा आला, इथूनच प्रवेश करता येईल आपल्या गडावर. गणेश दरवाजा. तुला कसं वाटलं हर्षल?
मस्त वाटलं.
तुझा पहिला किल्ला आहे?
हम्म.
हर्षल, हर्षल सगळ्यात फास्ट आला.
हो का, हर्षलचा पहिला किल्ला आहे आता कोरीगड.
हर्षल,
आता तो कधीच विसरणार नाही हा गड.
हर्षल पटेल बुक स्पीड बॉल.
चला इकडून चला, या तटबंदीने, तटबंदीने चला. इथे बऱ्यापैकी मेंटेन करतात किल्ला पण. ते तिथून सामान येते बघ, म्हणजे सिमेंट दगड वगैरे त्या क्रेनने येतात वरती खालून. ही आंबे व्हॅली, सुब्रतो रॉय, सुब्रतो रॉय मालिक आहे ना याचा सहारा. ते व्हाईट हाऊस बघ, व्हाईट हाऊस.
आता बघ फोटो.
हे तोडून ठेवलं बघा यांनी,
बांधणार ती परत.
हे तटबंदी तोडून ठेवली आणि इकडून आणतात ते सामान, सिमेंट, विटा.
ओरिजिनल तटबंदी पण नाही असं वाटतं. नाही नाही नाही, ही बांधली.
कोरीगड, घनगड, विसापूर, लोहगड, टिकोना हे सगळे स्वराज्याचे पहारेकरी किल्ले आहेत. म्हणजे पहारा ठेवण्यासाठी स्वराज्यावर हे किल्ले त्यावेळेस कामी पडलेत. तर घनगड तिकडे आहे, इकडे या एरियात कुठेतरी आहे, आता इथून दिसणार नाही घनगड. तुंग आहे इकडे, तुंग किल्ला आहे. आता आम्ही दक्षिणेकडील बुरुजावर. श्री छत्रपती shivaji maharaj की जय भवानी. ते गाव आहे पेठ शहापूर, लोणावळा. इकडे आम्ही इकडून आलो, इकडून आलो असं. तिथं कार पार्क केली ती दिसते. पूर्ण सह्याद्री रांग किती मोठी आहे. इथून किल्ल्याचा व्ह्यू तुम्हाला पूर्ण दिसेल 360. हे बघा, तटबंदी पूर्ण अशी गोल, तेवढा किल्ला आहे. या किल्ल्याला I think चोर पायवाट नाही नसेल है ना, चोर दरवाजा नसेल, दिसत नाही कुठे, एकच दरवाजा दिसतो.
नाही, एकच माहित नाही अजून ते. छोटे. खाली ठेवा.
ती बघा, ती आहे धावपट्टी. प्रायव्हेट जेट उतरतात तिथे छोटे छोटे.
मी येणार आहे जेट घेऊन.
आता अनिकेत पण म्हणतो जेट घेऊन इथे डायरेक्ट उतरणार आहे ना, <laughs> आंबेवालीत येणार. चला मित्रांनो, छोटी गुफा आहे, बहुतेक पाणी असेल. आहे का पाणी? आहे पाणी. इकडे पण आहे पाणी, नाही ना
हे इकडे पण आहे, इकडे ये.
इकडे आहे बघ.
इकडे पाण्यात टाक आहे.
अजून आहे.
आम्ही तिथून चालत चालत आलो इकडं, इथपर्यंत तटबंदी आहे. आता इकडे आहे ना, इकडे तटबंदी त्यांनी अजून केली नाही, तर इकडून तुम्ही जाऊ नका, खालूनच जा, खाली उतरून. इकडून धोकादायक जाणं आहे. तोल गेला की डायरेक्ट तुम्ही वरती जाणार, त्यामुळे हा रस्ता न पकडता आता इथून उतरायचं खाली. आणि दोन आहे ना पाय टाक्यात, आता काहीच पाणी नाही आहे. या टाक्यात आहे पाणी थोडंफार, पण खूप घाण झालं आहे. आता ऊन वाढलंय, ऊन लागत आहे आता. ही बघा शिवकालीन तोफ, अजून तिची नजर शत्रूवरच आहे तोफीची. गोळा टाकला की आता पण फायर करेल. ते तोफेवर बसू नये हे एवढं लिहून पण लोक तोफेवर बसतात.
जंगलाने अजून बिचारा.
हा, इकडून पण जात आहे ते खाली आता पायऱ्या पायऱ्याने, पण हे थोडं आहे ना रिस्की वाटत आहे मला.
हम्म. हम्म. हा.
आलो आम्ही आता कोराई देवीच्या मंदिरात, दर्शन घेऊ, थोडा बसू इथं. मंदिर आहे.
8, 9, 10.
आता आम्ही निघलो परतीच्या मार्गाला. आता किल्ला खाली उतरणार.
दाखवायचा, कारण की अनुभव असायचा ना तो.
कसा अनुभव?
शाळेतल्या आठवणी.
शाळेतल्या याचा मास्तरने
हा,
मास्तरांनी कुठला पाहिजे.
मारा ठोकला की
तुला मारते का रे मास्तर?
मला
नाही, बंद झाला आता याचा.
आता मास्तर मारत नाही.
मस्तच नाही, मला मॅडम आहे मला.
मास्तर मार 90च्या मध्येच पोरांनी मार,
तू खूप बंडपणा करतो ना
हा,
जे 90
शाळेत?
90 मधले
मधले तिने.
मला मॅडम आहे, मास्तर नाही.
90 ते कमीत कमी 2000
मॅडम आहे का? मारत नाही मॅडम?
आमच्याकडे मॅडम पण हाणायची डस्टर.
नाही.
2000.
तोफा पण बऱ्याच तोफा आहेत पण इथं आहे ना. ह्या 4 आणि त्या 2 6, 6 7 तोफा दिसल्या इथं. गण चढला पण या तोफांना आता. छत्रपती shivaji maharaj की जय. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला कोरीगड कसा वाटला नक्की कळवा आणि चला भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, bye bye.
Bye bye. Bye bye.